मंगळवारी सकाळी रायगड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवरून शिंदेंचे आमदार नाराज झाले. या ऑनलाईन बैठकीला शिंदेंच्या रायगडमधल्या आमदारांना न बोलवता राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे एकट्याच उपस्थित असल्यानं आम्हाला अंधारात ठेवून ही बैठक केल्याचं म्हणत शिंदेंच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली. यावरूनच आता राजकीय चर्चांना पुन्हा एकदा उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यात जवळीक वाढत चालली आहे. अजितदादांना जवळ करून फडणवीस एकनाथ शिंदेंना दूर करू शकतात असा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानियांकडून करण्यात आलाय. खरं तर राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आल्यापासूनच महायुतीत एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या आल्या. आधी मुख्यमंत्रीपद मग मंत्रिमंडळात चांगली खाती यावरून एकनाथ शिंदे नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. त्यात एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळात सुरू झालेल्या काही योजना बंद करण्याचाही फडणवीस सरकारचा विचार असल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं फडणवीस शिंदेंना साईडलाईन करण्याचा प्रयत्न करतायत का अशा चर्चा सुरू झाल्या. पण एकीकडं या चर्चा सुरू असतानाच दुसरीकडं या सगळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मात्र सरशी होत असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदेंच्या नंतर महायुतीत आलेल्या अजित पवारांना शिंदेंपेक्षा झुकतं माप मिळत असल्यानं त्यांचा मोठा फायदा होत असल्याच्या चर्चा आहेत. आता यामागची नक्की कारणं काय? अजित पवारांना महायुतीत खरंच झुकतं माप मिळतंय का आणि त्यामुळं दादांचा राजकीय फायदा कसा होतोय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी फडणवीस एकनाथ शिंदेंना डावलतायत असं का म्हटलं जातंय ते बघूयात. राज्यात महायुतीचं सरकार आलं आणि राज्याच्या मुख्यमंत्री पदावरून शिंदे नाराज असल्याचं सांगितलं गेलं. मग मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात शिंदेंना मंत्रिमंडळात गृह खात्यासारखी महत्त्वाची खाती हवी होती, पण ती सुद्धा त्यांच्या पारड्यात पडली नाहीत. मग पालकमंत्री पदांचं वाटप झालं तेव्हा रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदापासून शिंदेंच्या नेत्यांना लांब ठेवण्यात आलं. अलीकडेच आपत्ती व्यवस्थापन समितीतूनही शिंदेंचं नाव वगळण्यात आल्याच्या बातम्या आल्या होत्या. मुख्यमंत्री या समितीचे अध्यक्ष असल्यामुळं या समितीची सगळी सूत्र देवेंद्र फडणवीसांच्या हाती आली. पण या समितीत अजित पवारांचा समावेश असून एकनाथ शिंदेंना वगळण्यात आल्याचं बोललं गेलं. यावरून शिंदेंच्या शिवसेनेनं नाराजी व्यक्त केल्यानंतर मंगळवारी नियमांमध्ये बदल करून एकनाथ शिंदेंचा आपत्ती व्यवस्थापन समितीत समावेश करण्यात आला. मग शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू झालेल्या आनंदाचा शिधा, शिवभोजन थाळी, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना फडणवीस बंद करण्याच्या विचारात असल्याचं सांगितलं गेलं. याच सगळ्या कारणांमुळं महायुतीत शिंदेंना बाजूला केलं जात आहे का अशा चर्चा होत असल्याचं पाहायला मिळतं. पण महायुतीत शिंदे साईडलाईन होत असतील तर त्याचा सगळ्यात जास्त फायदा अजित पवारांनाच होत असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचं पहिलं कारण म्हणजे मराठा पॉलिटिक्सची स्पेस. जून 2022 मध्ये एकनाथ शिंदेंना सोबत घेत भाजपनं राज्याच्या सत्तेत कमबॅक केलं. मग वर्षभरातच राज्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं चांगलाच पेट घेतला.
त्यावेळी शिंदे मुख्यमंत्री असतानाही मराठा समाजाला आरक्षण न मिळण्याला फडणवीस जबाबदार असल्याचे आरोप मनोज जरांगे पाटील यांच्याकडून करण्यात आले. त्यामुळं मराठा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंना मराठा समाजाचा सॉफ्ट कॉर्नर मिळत असल्याचं बोललं गेलं. मराठा राजकारणाची ही स्पेस शिंदेंनी हेरली आणि मराठा पॉलिटिक्समध्ये शिंदेंनी पाय रोवायला सुरुवात केल्याचं बोललं गेलं. मग जरांगे पाटील यांचं उपोषण सोडणं, त्यांच्या विरोधात कधीही थेट भूमिका न घेणं यामुळे मराठा समाजाचीही शिंदेंना पसंती मिळाल्याचं दिसून आलं. यामुळं ठाण्यापुरतं मर्यादित असलेलं शिंदेंचं नेतृत्व हे राज्यव्यापी व्हायला मदत झाली. पण त्याचवेळी अजित पवार हे सुद्धा महायुतीचा भाग होते. आता मराठा बहुजन समाजाचं राजकारण बॅलन्स करत पवारांनी आपला पक्ष वाढवला आणि तो वर्षानुवर्ष टिकवल्याचं सांगितलं जातं. पवारांनंतर मोजक्याच नेत्यांना मराठा चेहरा म्हणून राज्यात राजकीय स्पेस घेता आली असं राजकीय विश्लेषक सांगतात. त्यामुळं अजित पवारही याच वाटेवरून पुढे जातील असं बोललं जात होतं. पण शिंदे महायुतीत असल्यानं पवारांना ही मराठा राजकारणाची हवी तशी स्पेस मिळाली नसल्याचं बोललं गेलं. पण एकनाथ शिंदेंची राजकीय घोडदौड शांत करण्यासाठीच भाजपनं अजित पवारांना जवळ केल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. आता devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी संतोष देशमुख प्रकरणात घेतलेल्या भूमिकेचं मराठा समाजाकडून कौतुक होत असलं तरी फडणवीस मराठा चेहरा नाहीत. त्यामुळं शिंदेंना मराठा पर्याय म्हणून फडणवीस अजित पवारांना बळ देत असल्याची चर्चा होते. त्यामुळंच मराठा राजकारणाची स्पेस घेऊन अजित पवार लॉंग टर्मचं राजकारण खेळू शकतात असं म्हटलं जात आहे. महायुतीत एकनाथ शिंदे साईडलाईन झाल्यानं अजित पवार फायद्यात जातात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे सरकारमध्ये दादांचा वाढत चाललेला होल्ड. 2024च्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं अपयश आलं. या निवडणुकीत अजित पवारांचे फक्त एकच खासदार निवडून आले. त्यानंतर अजित पवारांची भाजपला गरज नसल्याच्या चर्चा झाल्या. शिंदेंना पर्याय म्हणून अजितदादांना सोबत घेणं भाजपच्याच अंगलटी येत असल्याची भावना भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. तेव्हा अजित पवारांना महायुतीतून बाहेर पडण्यासाठी परिस्थिती निर्माण केली जाते का असेही सवाल त्यावेळी विचारले जात होते. पण विधानसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि अजित पवारांनी आपलं महत्त्व सिद्ध करून दाखवलं. त्यामुळं अजित पवार एकनाथ शिंदेंना स्ट्रॉंग पर्याय ठरू शकतात यावर भाजप नेतृत्वाचाही विश्वास बसला आणि अजित पवारांना शिंदेंपेक्षा झुकतं माप द्यायला फडणवीसांनी सुरुवात केल्याचं बोललं गेलं. पालकमंत्री पदांमध्येही रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिंदेंचे भरत गोगावले इच्छुक असताना हे पद अदिती तटकरेंना देण्यात आलं. राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आणि शिंदेंच्या दादा भुसेंना नाशिकचं पालकमंत्रीपद मिळण्याची आशा होती, पण हे पद भाजपच्या गिरीश महाजनांना देऊन कोकाटेंना नंदुरबारचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. तर दादा भुसेंना मात्र पालकमंत्री पदापासून दूर ठेवण्यात आलं.
आता रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदांना स्थगिती दिली असली तरी रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीत वाद सुरू असल्याचं पाहायला मिळतं. त्यातच मंगळवारी अजित पवारांनी रायगडच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक बोलावली. या ऑनलाईन बैठकीला फक्त अदिती तटकरेच उपस्थित होत्या, तर शिंदेंचे भरत गोगावले आमंत्रण देऊनही गैरहजर होते. या बैठकीला फक्त मंत्र्यांनाच बोलावल्याचं सांगून अजित पवारांनी शिंदेंच्या रायगडमधल्या आमदारांना या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलं नाही असं सांगितलं. त्यामुळं शिंदेंचे आमदार नाराज झाले. आपत्ती व्यवस्थापन समितीतही आधी अजित पवारांना संधी मिळाली, मग एकनाथ शिंदेंचे नाव नियम बदलून समाविष्ट करण्यात आलं. संतोष देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच अजूनपर्यंत त्यावर फडणवीस किंवा अजित पवारांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. या सगळ्या घडामोडी बघितल्यावर एकीकडं शिंदेंना महायुतीत कॉर्नर केलं जात असतानाच अजित पवार मात्र सरकारमध्ये आपला होल्ड वाढवत असल्याचं बोललं जात आहे. महायुतीत शिंदे साईडलाईन झाल्यानं अजितदादा फायद्यात जात आहेत असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे पक्षाची धोरणं न दुखावता फायद्याचं राजकारण. अजित पवारांना महायुतीत घेऊन भाजपनं आपल्याच पायावर धोंडा मारून घेतल्याची टीका सुरुवातीला भाजपमधूनच झाली होती. संघाच्या मुखपत्रांतून लोकसभेत भाजपच्या अपयशाला अजित पवारच कारणीभूत असल्याची थेट टीका करण्यात आली. पण भाजपसोबत जाणं हे अजित पवारांनाही डॅमेज करणारं ठरलं. शिवसेना आणि भाजप युतीचा हिंदुत्व हा महत्त्वाचा धागा होता. त्यामुळे शिवसेनेच्या शिंदेंसोबत भाजपशी झालेली युती ही नैसर्गिक युती मानली गेली. पण राष्ट्रवादीची जडणघडणच शाहू फुले आंबेडकरी विचारांची असल्यानं भाजपसोबत जाणं हे राष्ट्रवादीच्या मतदारांनाही रुचलं नव्हतं. त्यामुळं राष्ट्रवादीचा कोअर मतदार दादांपासून दुरावल्याचं बोललं गेलं. या सगळ्यामुळं ना राष्ट्रवादीचा मतदार सोबत आला आणि नाही हिंदुत्ववादी मतदार भाजपच्या मदतीनं दादांना जोडता आला. पक्षाच्या विचारांशी अजित पवारांनी तडजोड केल्यामुळंच त्यांचं नुकसान झाल्याचं त्यावेळी बोललं गेलं. पण आता अजित पवारांशी फडणवीस आणि भाजपनं जवळीक वाढवल्यामुळं परिस्थिती बदलण्याची चिन्ह आहेत. संघ हा कायमच फडणवीसांच्या फेवरमध्ये राहत असल्याचं दिसून येत असल्यानं अजित पवारांबद्दल असलेली संघाची नाराजी सौम्य होऊ शकते. तसंच आम्ही महायुतीत असलो तरी आमच्या पक्षाच्या विचारधारेशी आम्ही कधीही तडजोड करणार नाही असं वारंवार अजित पवारांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं विधानसभेनंतर एकीकडे एकनाथ शिंदे बाजूला पडत असल्याचं बोललं जात असतानाच अजित पवार मात्र पक्षाच्या विचारधारेशी तडजोड न करता फायद्याचं राजकारण करत असल्याच्या चर्चा होत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? महायुतीत एकनाथ शिंदेंना खरंच साईडलाईन केलं जात आहे का आणि यामुळं अजित पवारांचा फायदा होतोय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.